नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवकाली एकोणचाळीस क्विंटल, किमान दर आठ हजार रुपये, कमाल दर आठ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती अहिल्यानगर अवकाली वीस क्विंटल, किमान दर सा चार हजार सहाशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पन्नास रुपये. दोंडाईचा अवकाली त्रेपन्न क्विंटल, किमान दर चार हजार सहाशे ब्याण्णव रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती बार्शी अवकाली तीनशे सत्तेचाळीस क्विंटल, किमान दर चार हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे.